नाही. हाय हॅलो गाईज, मी भूमिका पुरुषोत्तम पवार आणि तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो आपण आता चाललो आहे लालबाग परळ. हां, आणि आम्ही डायरेक्ट आता लोअर परेलवरून मी ब्लॉग चालू केला आहे because of विरारच्या ट्रेनने आली आज मी फर्स्ट टाईम आणि खूप क्रेझी एक्सपिरियन्स होता तो, परत नाही जाणार. हां, आणि काय नाही, बघूया आपण कसं काय ते. आज आपण लालबाग परळचे बाप्पा एक्सप्लोअर करणार आहे आणि खेतवाडीचे सुद्धा. सो ब्लॉग एंड एंडपर्यंत बघायला विसरू नका. मे बी पार्ट टू होईल पण, आणि बघू कसं काय ते. माझ्याबरोबर हे दोन कार्टे आहेत आणि अजून दोघं येत आहेत, ते आपण बघू मग पुढे. चलो, गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा. हो, पावली गणपती बाप्पा. गणपती बाप्पा. हा प्रसाद. गाईज, आपले ब्लॉग लेट पण थेट येणार आहेत, सो बघत राहा. आणि आम्ही आलोय आज लास्टच्या दिवशी, कारण लास्टच्या दिवशी मे बी गर्दी नाही भेटणार. लास्ट टाइम आम्ही लास्ट इयर आम्हाला नाही भेटलेली, सो हा इयर आपण बघूया कसं काय ते. ओके पब्लिक, अवतार बघू शकता, कारण रात्रभर झोपलो नाही ना, एकटा कुठे मारलाय मामाच्या घरी. सो बघत राहा, तो पण आपला ब्लॉग आहे. चलो मंग्या बाय. दादा खूप चमकतोय तू, हो. कुठे काय गेलेला? तुमचा व्हॉइस ओव्हर ठेवला पाहिजे. लालबागचा राजा व्हायरल. गाईज, डे टेन, तरी पण गर्दी बघू शकता. गरीब माणूस आला इथे, हाच तो लेट करण आणि हा बेस्ट फ्रेंड त्याचा. बघू आता आम्ही लालबागच्या राजाचं दर्शन करून आलोय. अशा प्रकारे आपल्या लालबागच्या राजाचं मुख दर्शन झालंय. तो बघू तर दादा. हा, आता आम्ही इकडनं चिंतामणीला जाणार आहे, सो बघत राहा.
पुढे कसं काय ते कंटिन्यू राहा. या माणसाला डोसा नाही भेटला, लाडू भुका इन्सान. सगळे ग्रुप दादाचा आणि माझे फ्रेंड्स. हा आले. आम्ही आता बाहेर निघतोय. हा चल आता तू माझी बॅग विसकत बसू नको. लोग देखो कितना कालो. अशा प्रकारे आमचं चिंतामणीचं दर्शन करून झालंय, मुख दर्शन. हा स्क्रीनवर दिस ये मेरा भाई दादा, ही पब्लिक.
पाय दुखायला लागले चालून चालून रात्रभर.
गाईज आता आम्ही काळा चौकीचा महागणपती बघायला चाललोय. सो बघत राहा. उतर आता हळूहळू लय डेंजर होणार आहे.
बॅरिगेट लावलेत.
सो बघत राहा पुढे काय काय घडतंय.
अरे बॅरिगेट आहे अंदर पीछे वाले.
गणपती बाप्पा. गाईज अशा प्रकारे आमचं काळा चौकीचं दर्शन झालंय. सो आता आपण पुढे बघू. आता मे बी अभ्युदयनगरचा राजा बघायला जातोय या काहीतरी. सो बघत राहूया. इथे आहेत अजिबात झोप येणार नाही असे एंटरटेनमेंट. सो बघू आपण पुढे. सगळीकडे आम्ही आता मुख दर्शनच घेतोय because of rush. तर बघत राहू. काळा चौकीचा राजा. गाईज रंगारी बदक चाळीचा बाप्पा बघा. गाईज हे असे हवरे लोक खातात आणि मला स्कॅनर मारायला लावतात. काय नाही, मला भूक नाही लागली. बाप्पा बघायचा आहे. पाऊस बघा किती जोरात आला. स्कॅनर मारते. आपण अजून लालबाग मध्येच आहे. आता आपण गणे नाही तेजुका मेन्शनचा बाप्पा बघायला आलोय. नंतर आपण गणेश गल्लीचा बघणार आहे. सो बघत राहा आणि कसं काय ते बघू आपण पुढे. मुंबईचा राजा बघायला आलोय आणि ही मोठी लाईन.
बस का.
इकडनं बस करू. कुठे जायचंय? डायरेक्ट आतमध्ये. गरीब माणूस.
हे बघ, हे बघ, ब्लॉग बघ.
झोप पण येते, नाही ठीक आहे, बाप्पा बघायला. सो चला, गाईज रश बघू शकता. आम्ही बिना पाच लाईन मध्ये ही मागे गर्दी पण बघतो. ही पाच वाली लाईन असेल गर्दी बघायला. सो आम्ही तर लांब. चला इकडे या, बघूया काय. गाईज हा आयुर्वेद योग आयुर्वेद गणेश बाप्पा आहे. अं, या सगळ्या वस्तूपासून बनला आहे तो गणपती बाप्पा मोरया. भारी. गाईज अवतार बघू शकता, हा डेंजर आहे, पण आपण अवतार नाही, आपण बाप्पा बघायला आलोय. स्वतः आम्ही परळचा कलाधिपती बघितला आणि आता आम्ही आलोय अयोध्यामध्ये, मीन्स परळचा राजा बघायला. सो बघूया आपण एंटर केले मैदानात, बघूया आपण
गेला गाडीत बसून सुद्धा.
अयोध्या. होय, राम मंदिर अयोध्या, आणि तिथे आपला बाप्पा बसला असेल. सो आपण बघायला जाऊया. आणि त्या मंदिरात पण पाय पडायला जाऊया जर भेटलं तर. गाईस, परळचा राजा आम्ही बघितलाय, मागे राम अवतारात. आपण ते अयोध्या तिथे जाऊया, राम मंदिर बघायला जाऊया.
चालू आहे.
चल तिकडे पण गर्दी होईल ना. तर हे कुठे गेले? गाईज रामजी मोबाईल स्क्रीन घुसली पाहिजे. जय श्रीराम. गाईज आता आम्ही लाल मैदानात आलोय अं, परळचा इच्छापूर्ती बघायला. सो चला आतमध्ये जाऊन आता बघूया, दर्शन घेऊया, भेटूया. कृष्णनगरचा राजा.
सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करीत आहोत. सादर करीत आहोत जिवंत चलचित्र देखावा. ही आहे समृद्ध देवीची मूर्ती. महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील तुंबाड येथील हे मंदिर. या देवीचा लाडका पुत्र आहे हस्तर.
मी मी हस्ता गर्भात राहतो. सर्व लालची लोक मला शोधत इथेच येतात.
लालच सोने की लालच, इस दुनिया पर राज करने की लालच. आवाज येतोय, कोई आ रहा है. ए अस्तर, कहाँ है तू? कुठे आहेस तू? ये देख, मैं तेरे लिए क्या लाया हूं. खाना. तुझे चाहिए खाना और मुझे चाहिए सोना. कुठे आहेस तू? ये माझ्या समोर, चल ये. ए लालची माणसा, आलास आलास. काय आणलंय मला खायला? काय आणलंय? सांग.
गाईज, आम्ही लागोपाठ आता परळचे राजा बघितले, बट जी परळच्या महाराजाला गर्दी होती ना, अक्षरशः तिथे थांबून, म्हणजे आम्ही तर थांबलोय, बट न थांबून तिथं चला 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 आणि फुल अशा आत गेलं आणि लगेच बाहेर. बाकी बाप्पा तर एक नंबर आहे, फुल बॅलन्सिंग. बाप मोठे बाप. बघू आता पुढे. इथे दोन थकलेले आणि पुढे दोन चालतायत. आपण बघूया चला. गाईज, परळचा सम्राट बघूया आपण, देखते अंदर जाके. गाईज, पहिल्यांदा आम्ही पास काढलाय आताच्या ह्याच्यात. लास्ट बाप्पा बघतोय, बघूया चला. सतीश सर्वांना नाही पण भेटला माझ्या भाईने त्याच्याबरोबर सेल्फी पण काढली. Not interested. So नाही नाही, चांगले. हा, आणि आता लास्ट टाइम आम्ही सगळे बाप्पा असेच पटापट एक्सप्लोअर केलेला आणि मस्त दर्शन झालेलं. आणि यावेळी एवढी गर्दी, असेच आम्ही लाईन मध्ये लावून लागून लागून दर्शन घेतलंय, बट he line बघून आम्ही पास काढला शेवटी. सो हा, या या, तुला घेऊ व्हिडिओ, ये ये. तर काय नाही, अशा प्रकारे आता लालबाग परळ क्लिअर झाला. आता आपण बघू पुढे कुठे जातोय, कसं काय बघत. आम्ही ग्रँट रोडला आलोय आता आणि ह्यांची ती एवढी हा हसी मजाक चालू आहे, बट माझा अवतार बघू शकता, झोप नाही काय नाही, फुल नाईट आउट. आणि आता चालू आहे ते, बघूया चला.
Guys, अशा प्रकारे आपले लालबाग आणि लालबाग परळचे बाप्पा सगळे बघून झालेले आहेत. सगळे म्हणजे जे आम्हाला कव्हर करता आले ते केलेले आहेत. आणि आता झालं आम्ही खेतवाडीमध्ये, खेतवाडीचे बाप्पा बघायला. सो बघत राहा किती गल्ल्या फिरतोय खेतवाडीचा. एनर्जी तर नाही, बघू तरी पण बघा बाप्पा बघायचा जोश आहे, खूप आहे. सो आता आलोय आम्ही ग्रँट रोडवरून, डायरेक्ट जातोय आता. तेरा गल्ल्या आहेत ना मे बी त्या बघायला. चलो देखते गाईज.
एवढा लाडू
इकडनं आता हा याची बॉडी बघा. हा इकडनं आता खेतवाडी चालू बाप.
बायसेप दिखा जरा, ट्रायसेप दिखा.
बघत राहा. सगळ्यांचे अवतार एवढे दलिंदर झालेत ना, काय नाही, फिरत राहा.
दाखव बायसेप वगैरे दाखव. बच्चों को जानते हैं.
<laughs> ये भाई जान दे व्लॉग मेरा
प्रभादेवी उतरेंगे, प्रभादेवी.
नाही चिंतामणी सीन नाही याचा काय चिंतामणी.
पण बाबा चांगली गोष्ट झाली, कोणतरी कंपनी झाला एक क्लास झाला.
चिंतामणी वगैरे जाऊन आलो तरी बोलतोय हा आम्ही पण चिंतामणीला जाणार आहे. दोन पोरी भेटल्या.
हे नाही नाही मी असं नाही बोलला,
गॅप तू
हे गलत.
काय नाही गाईज, अशीच आमची फंकस बघत राहा.
छोटे बच्चे ने यहाँ पे लटके.
गाईज अशा प्रकारे खेतवाडीमध्ये एवढी लाईन आहे. सो आम्ही आता निर्णय घेतलाय, सेकंड बाप्पा बघतोय खेतवाडीमध्ये. सो बघूया आपण, पुढे जर गर्दी नसेल तर आपण बघू.
मला असं वाटतं रात्री आलोय आपण ना.
हा व्हॉइस ओव्हर त्याला इकडे आहे माणूस. हा बघूया आपण किती बाप्पांचे दर्शन होत आहेत ते. असं अवतार हे झालाय
मी चप्पल नाही गायब व्हायला पाहिजे.
हा भाई पेलतील घरी डायरेक्ट.
इथे ह्यांना टेन्शन दिसलं, चप्पल गायब. सो बघूया आपण, चलो.
दुखायला लागलं, खूप दुखायला लागलं, झोप.
असं एनर्जी फुल डाऊन झाले पण बघू.
Energy fail झाले आहे. Energy fail. There are no interesting other Bappa see.
हे काय काय हे
They go to घर पे क्योंकि सबका हो गया है.
गर्दी बघून. गाईज आता आमच्या इकडे तिसरा बाप्पा आम्ही एक्सप्लोअर करतोय आणि आम्ही फक्त तिघच राहिलोय. ये ये सो आता बघू. अवतार तर फुल खराब झालाय, बट लास्ट आम्ही आता खेतवाडीचा मोरया बघायला आलोय. तीनच बाप्पा एक्सप्लोअर केले, कारण जी गर्दी आहे ना ती बघून आम्हाला रात्र तर होईल, पण बघूया कसं काय ते. चलो.
Happy happy because मस्त झालं हे पण दर्शन. Happy ending. Flash. Guys, आम्ही एक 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 बाप्पा करून करून आता आम्ही अं, मला दिसत नाही पण खेतवाडीचा अजून एक बाप्पा असं उभं करतो आम्ही. असं बघतो. गॉगल नाही आणले मी माझे, चष्मा. सो बघूया आपण बाप्पा परत. जसे आमचे चार बाप्पा होते इकडे.
हा फोटो कशाने काढलाय?
असं बघूया, चला. गाईज, यावेळी आम्ही सगळ्या बाप्पा मंडळाचे आम्ही हे बघतोय, काय नावं बघतोय. ह्या मंडळात जाऊन आलो आम्ही. हां, ते इथले अजून पुढे पण आहेत कल्याणमध्ये आणि अजून इथे पण आमचे काही राहिले. फक्त आम्ही चार बाप्पा एक्सप्लोअर केले तिकडनं. सो बघूया आपण नेक्स्ट इयर आपण लवकर येऊ आणि भारी एक्सप्लोअर करू आणि सगळे बाप्पा कव्हर करू. ओके, चला. फ्रूट अर्धे संपल्यावर आम्ही काढतोय. सो गाईज, अशा प्रकारे आपला अं, लालबाग परळ आणि खेतवाडीचा ब्लॉग आम्ही इथे एंड करतोय. सो तुम्हाला खूप मस्त मस्त बाप्पा बघायला भेटले असतील आणि जे नाही दिसले ते आपण नेक्स्ट इयर नक्की ट्राय करू. आणि जर हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
कमेंट पण करा.
प्रभादेवीला उतरूया.
<laughs> चलो बाय, मिलते हैं.